तुमरो मंत्र विभीषण माना. आपण गेल्या वेळी बघितलं होतं की बजरंगबली हनुमान सीता मातेचा शोध करत करत लंकेमध्ये जात आहेत, सगळीकडे शोधतायत, लंका लंकेचा प्रत्येक कोपरा आणि कोपरा ते बघतायत आणि तिथे त्यांना त्या लंकेमध्ये फक्त एकच प्रभू रामचंद्रांचं स्मरण करणारा दिसतो आणि त्याचं नाव आहे बिभीषण. बिभीषणाशी ते संवाद करतायत. बजरंगबली किती विद्यावान आहे, किती अतिचातुर आहे, त्यांचं सतसत विवेक बुद्धी किंवा चातुर्य हे त्यांच्या चरित्रामधून दिसून येतं. आपल्या मुलांच्या लाईफमध्ये सुद्धा जर सतसत विवेक बुद्धी निर्माण करायची असेल, चातुर्य निर्माण करायचं असेल, कमी श्रमामध्ये चांगल्या पद्धतीनं चांगले रिझल्ट जर प्रोड्यूस करायचे असतील मुलांना, तर आपल्याला बजरंगबलींचा आधार घेणं गरजेचं आहे, त्यांच्या टेक्निक समजून घेणं गरजेचं आहे. नक्की आपल्या मुलांना त्याचा सपोर्ट झाल्याशिवाय राहणार नाही. तिथं बजरंगबली हनुमंता हनुमान तुलसीदासांना जे काही टिप्स देत आहेत, जे सांगतायत की केवळ प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन होणार नाही, देवाचं नाव घेऊन होणार नाही, तर तुम्ही देवाचं काम करायला पाहिजे. म्हणजे लंकेश्वर जो रावण आहे त्याच्याकडे तुम्ही विरोध नोंद केला पाहिजे, सीता मातेला सोडण्यासाठी तुम्ही सांगितलं पाहिजे. या पद्धतीनं काही बऱ्याच चांगल्या गोष्टी हनुमान सांगतायत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या बिभीषण त्या फॉलो करतायत आणि त्याचा इफेक्ट काय झाला, लंकेश्वर भये सब जग जाना. बहुतांशी लोकांना या ओळीचा अर्थच माहित नाही. लंकेश्वर भये सब जग जाना म्हणजे काय? इकडे प्रथम दर्शनी बघताना असं आपल्याला वाटतंय लंकेश्वर म्हणजे रावण, भये म्हणजे भय, म्हणजे रावणाचं भय जगाला होतं हे माहिती आहे, असं काहीतरी माणूस अर्थ बनवत असतो. पण इथं जो तुलसीदासांनी सांगितलेला अर्थ आहे लंकेश्वर भये सब जग जाना, तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. हनुमंतांचा बजरंगबलींचा शब्द जो सांगितला तो बिभीषणाने ऐकला आणि त्यामुळं काय झालं, रावणाचा वध झाल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी बिभीषणाचा राज्याभिषेक केला, तो लंकेश्वर झाला. इथे हे संत तुलसीदास सांगतायत. तर या पद्धतीनं आज आपण हनुमंतांना इथे नमस्कार करूया. या जगामध्ये हनुमंताचं वर्णन पूर्णतः कुणी करू शकलं नाही, आपण काय करणार आहे? पण काय शिवो भूत्वा शिवमेजेत, रामो भूत्वा राममेजेत, हनुमान भूत्वा हनुमान येजेत. म्हणजे जर मी हनुमंतांचं चिंतन करायला लागलो, त्यांच्या चरित्राचं, त्यांच्या गुणांचं जर मी वर्णन करायला लागलो, प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये हनुमंतांनी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन असेल, सुग्रीव असतील, बिभीषण असेल, या सर्वांच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. या पद्धतीनं आमची मुलं कुठे उपयोगाला येत आहेत का? का आम्ही पालक त्या मुलांना फक्त सेल्फिश बनवतोय, फक्त स्वतःपुरतं स्वतःपुरतं बघ, आपलं अभ्यासाचं टेक्निक कुणाला सांगू नको, तुला दिलेला खाऊ कुणाला देऊ नको, काय नेमकं आपण पालक म्हणून सांगतोय? या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही या Prakash Counsellor चॅनलचा जो वरचा हा स्क्रीनवर नंबर दिसतोय या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपण मुलांना आणि पालकांना एक तासाचं सर्वसाधारणपणे काउन्सिलिंग करत असतो. आपला विद्यार्थी स्कॉलर आहे का ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज पासून स्कॉलर विद्यार्थ्यापर्यंत आपण मार्गदर्शन करतो आणि आपल्या मुलांचे दोन पाच टक्क्यांपासून ते अगदी तीस पस्तीस टक्क्यांपर्यंत मार्क्स वाढतील, त्याबरोबर मुलांचं नॉलेज वाढेल, मुलांचा आत्मविश्वास वाढेल. आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेली विचारधारा घेऊन आपण आपल्या मुलांना डेव्हलप करूया. तशी शक्ती बुद्धी आपण या नवरात्रीच्या दिवसामध्ये जगदंबा आईला मागूया, देवीला मागूया. माता सरस्वती, माता लक्ष्मी, माता महाकाली या तिन्ही रूपामध्ये असणारी ही नऊ तीन तीन दिवसामध्ये आपण जी उपासना देवीची करतोय त्यांच्याकडे शक्ती मागूया, बजरंगबलींच्याकडे शक्ती मागूया. कारण का अष्टसिद्धी नौ निधी के दाता असबर दीन जानकी माता. बजरंगबलींना जर आपण त्यांच्या शरणामध्ये राहिलो तर अष्टसिद्धी नौ निधी के दाता असबर दीन जानकी माता. पुढे आपण ह्या विषयावर बघणार आहोत. सीता मातेने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे की ह्या अष्टसिद्धी नऊ निधी तू वाटू शकतोस. अष्टसिद्धी नऊ निधी के दाता असबर दीन जानकी माता. तर या दृष्टीने आपण हनुमंताला आणि आदिशक्तीला नमस्कार करूया, प्रभू रामचंद्रांना नमस्कार करूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटू, तोपर्यंत जय सियाराम.